हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. एकोणचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आज आपण पाचव्या ओळीपासून पुढे वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आता अर्जुनाला अयशस्वी अयशस्वी योग्याच्या भविष्याबद्दल जाणून घ्यायचे आहे. तर अर्जुन प्रश्न हा का बरं विचारतोय? कारण अर्जुन जाणतोय की भगवद्गीतेच्या सुरुवातीलाच दोन पॉईंट बारा या श्लोकात भगवंत सांगतायत की प्रत्येक व्यक्ती आहे, प्रत्येक जीव आहे, तो काय आहे, राहणारा आहे, शाश्वत आहे, भविष्य काळातही उपस्थित राहणार आहे तो. तर मग भगवंता, तुम्ही तर त्रिकालज्ञ आहात, तुम्हाला सगळ्यांचंच सगळं माहिती आहे, तर मग या योग्याचं जो अयशस्वी झाला आहे त्याचं भविष्य काय आहे ते मला सांगा, पुढे काय होणार आहे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांच्या समान किंवा बरोबरीचा कोणीही नाही आणि भौतिक प्रकृतीच्या दयेवर जगणारे तथाकथित महान ऋषी आणि तत्वज्ञानी निश्चितच श्रीकृष्णांची बरोबरी करू शकत नाही. तर अर्जुनाने हा प्रश्न विचारण्यासाठी, संशय व्यक्त करण्यासाठी भगवंतांना निवडलंय. का बरं निवडलंय? कारण की अर्जुनच म्हणतोय की तुमच्या वाचून हा संशय दूर करणारा कोणी मिळणार नाही. का बरं? कारण श्रीकृष्णांच्या समान किंवा बरोबरीचा कोणीही नाही. याला म्हटलं जातं भगवान श्रीकृष्ण आहेत ते एकमेव अद्वितीय आहेत. एकम एव, एकटेच सर्वश्रेष्ठ आहेत आणि अद्वितीय, त्यांच्या समान कुणी नाही. आणखीन एक याला संस्कृत शब्द आहे असम ऊर्ध्व, म्हणजे भगवंतांच्या समान पण कोणी नाही आणि भगवंतांच्या ऊर्ध्व म्हणजे श्रेष्ठ ही कोणीही नाही. आणि बाकी जी लोक आहेत, कोणी तथाकथित महान ऋषी आहेत, कोणी तत्वज्ञानी आहेत, फिलॉसॉफर, तत्वज्ञानी म्हणजे वैदिक शास्त्रावर शास्त्राचा अभ्यास करणारे वगैरे, पण <clears throat> ते काही भगवान त्यांची तुलना आपण भगवंतांशी करू शकत नाही. कारण भगवान श्रीकृष्ण हे आध्यात्मिक जगतात राहतात आणि त्यांनी हे भौतिक जगत बनवलेलं आहे आणि त्या भौतिक जगतात जे आपण सगळे जीव आहोत त्यात हे ऋषीमुनी पण म्हणजे जीव शरीर धारण करतात, तर हे ऋषीमुनीही काय आहेत, एक जीवच आहेत. आणि या भौतिक जगतात आपल्या पालन पोषणासाठी भगवान श्रीकृष्णांनी सर्व काही उपलब्ध करून ठेवलं आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की भौतिक प्रकृतीच्या दयेवर जगणारे हे जे तथाकथित महान ऋषी तत्वज्ञानी आहेत ते भगवान श्रीकृष्णांशी बरोबरी करू शकत नाही. तर हा जीव आहे तो कधीच भगवंतांची बरोबरी करू शकत नाही. जसे अनेक मायावादी लोक म्हणतात काय की जीव हा पहिले ज्ञानी होता, हा पण तो मायेचं आवरण आलं त्यामुळे तो अज्ञानात गेला आणि त्यामुळे तो विसरून गेला की मी भगवान आहे. आता त्याला पुन्हा ज्ञान प्राप्त होईल तर त्याला समजेल की मी भगवान आहे. तर अशा रीतीने अयोग्य प्रचार करणारे अनेक सारे हे जे लोक आहेत तर त्यांना प्रभुपाद वेळोवेळी ह्या तात्पर्यांमध्ये स्पष्टीकरण देत असतात आणि आपल्यालाही अशी तात्पर्य प्रभुपाद देतात जेणेकरून आपल्यालाही कोणी असे प्रश्न विचारले तर आपणही नीटपणे उत्तर देऊ शकतो. तर ती लोक म्हणतात की जीव हा भगवान बनू शकतो. तर मग इथे प्रभुपाद स्पष्टपणे सांगतायत की जीव अगदी जो ऋषी पण झाला, मोठा तत्वज्ञानी झाला तरी तो कधीच भगवान श्रीकृष्णांशी बरोबरी करू शकत नाही. जीव हा छोटासा अणु मात्र आहे आणि भगवंत हे विभू आहेत, प्रचंड मोठे आहेत. पुढे वाचूया. म्हणून श्रीकृष्णांनी दिलेला निर्णय म्हणजे सर्व संशयांचे अंतिम आणि परिपूर्ण उत्तर आहे. कारण ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण भूत, वर्तमान आणि भविष्य पूर्णपणे जाणतात, परंतु त्यांना कुणीही जाणत नाहीत. तर असे हे जे भगवंत आहेत ते कसे आहेत? त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की भगवंत सर्वांचे ईश्वर आहेत, सर्वांचे नियंत्रक आहेत, सर्वज्ञ आहेत, सर्वांचे ते स्वामी आहेत. आणि असे भगवंत जे काही बोलतात ते काय आहे, त्यांचा तो अंतिम निर्णय असतो. आणि भगवंत हे मंगलमय आहेत. प्रत्येक कार्य भगवंतांचं सर्वांचं कल्याण करणारं असतं. तर असे जे भगवंत जेव्हा या भौतिक जगतात सुद्धा येतात तेव्हा काय आहे, स्वतः भगवंत भौतिक जगतातील कोणत्याही गोष्टींमुळे किंवा या भौतिक जगतातही जे भौतिक शक्ती आहे तिचे जे तीन गुण आहेत त्यांनी प्रभावित होत नाहीत. भगवंत दिव्यच राहतात. भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला हे सगळंच दिव्य आहे. आणि असे भगवंत <clears throat> आहेत ते सगळ्यांना जाणतात, पण अशा भगवंतांना मात्र कोणी जाणत नाही.
आणि पुढे इथे म्हटलं आहे की केवळ श्रीकृष्ण आणि कृष्ण भावनाभावित भक्त हेच सर्व काही इत्यंभूत जाणू शकतात. तर सर्व काही इत्यंभूत जाणणं म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊया. तर भगवान श्रीकृष्ण हे काय आहे, सर्वज्ञ आहेत, हे तर आपण जाणलंच आधीच्या सगळ्या माहितीवरून. तर कृष्ण भक्त आहे तो भगवंतांविषयी कशा रीतीने सर्व गोष्टी जाणतो? तर आपण बघा, आपले जे डोळे आहेत तर डोळे कसे आहेत, आपली जी कातडी आहे हा त्याला संस्कृतमध्ये म्हणतात चर्म. तर आपण म्हणतो ना कातडी, चर्म, हा तर चामड हा शब्द आहे बघा, चर्म वरून तो चामड शब्द आलेला आहे. तर आपले जे डोळे आहेत ते कातडीचे बनले, तर त्याला म्हटलं जातं चर्म चक्षु, चक्षु म्हणजे डोळा. तर असे हे जे चर्मचक्षुने आपण हे जगत बघत असतो, बरोबर. पण जेव्हा आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून वैष्णवांकडून वैदिक शास्त्राचं रोज नियमितपणे श्रवण करायला लागतो, वाचन करायला लागतो, अभ्यास करतो तेव्हा आणि भगवंतांची सेवा करायला लागतो तेव्हा काय होतं, कृष्ण भक्ती त्याची सुरू होते आणि कृष्ण भावना भावित तो व्हायला लागतो. प्रत्येक कार्य भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी तो करायला लागतो. तर असा भगवंतांविषयी भगवंतांच्या सेवेत रमलेला भक्त आहे, जो भगवंतांविषयी जाणतो आहे, आणखीन आणखीन रोज नियमितपणे श्रवण करत जातो आहे, तर अशा भक्ताला ज्ञानचक्षु प्राप्त होतात. म्हणजे त्याचे चर्मचक्षु तर आहेतच, पण त्याला ज्ञानाचे चक्षु, ज्ञानाचे नेत्र प्राप्त होतात. आणि त्यामुळे तो जाणतो की या भौतिक जगतात हे सगळे जे जीव आहेत त्यांनी भौतिक शरीर धारण केलं आहे आणि ते सगळेजण भगवंतांचे अंश आहेत. आणि पूर्वकर्म आणि पूर्व इच्छा यांमुळे त्या जीवांनी आता हा जो वर्तमान देह धारण केलेला आहे. मी सुद्धा असाच एक जीव आहे, मी एक जीवात्मा आहे आणि मी तर खरं भगवंतांचं जे धाम आहे तिकडचा निवासी आहे, रहिवासी आहे. हं? तर हे सगळं कशामुळे ज्ञान मिळतंय त्याला? भक्तांचं मार्गदर्शन घेतोय आणि शास्त्राचा अभ्यास करतो आहे, शास्त्राचं श्रवण करतो आहे, त्यामुळे त्याला ज्ञानचक्षु प्राप्त झाले. तर असा भक्त कृष्ण भक्ती करत राहतो आणि भगवान श्रीकृष्णांची निरंतर सेवा करून मला कृष्ण प्रेम प्राप्त करायचं आहे हे तो जाणतो. आणि तो जाणतो की भगवंतांना सोडून मी या भौतिक जगतात आलो आहे, पण मला भक्ती करून भगवंतांकडे परत जायचं आहे. तर अशी ही जी भक्ती आहे, असं हे जे भगवंतांविषयी जाणणं आहे ते, किंवा आपण थोडक्यात म्हणू की हे जे ज्ञान चक्षु आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्याच कृपेने कृष्ण भक्त प्राप्त करू शकतो. आणि म्हणून इथे शेवटी प्रभुपाद म्हणतायत की केवळ श्रीकृष्ण आणि कृष्ण भावनाभावित भक्त हेच सर्व काही इत्यंभूत जाणू शकतात. तर हा कृष्ण भावनाभावित भक्त आहे, त्याची कार्य कशी आहेत? तो प्रत्येक गोष्ट भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करतो आहे. जसं मन, मन मनाचे कार्य म्हटली जातात इंग्रजीत थिंकिंग, फिलिंग, विलिंग. थिंकिंग म्हणजे काय आहे? स्मरण चिंतन करतो करणं. तर मन आहे ते भगवंतांच्या विषयीचं स्मरण चिंतन करतो, ज्या कथा ऐकल्या आहेत त्याचं चिंतन करतो. कृष्ण थिंकिंग झालं, फिलिंग, फिलिंग म्हणजे भावना. तर कृष्णाविषयी भावना आहे म्हणजे कृष्ण भावना भावित हा व्यक्ती होतो, कारण सतत भगवान श्रीकृष्णांची सेवा करतो. श्रीकृष्णांना कसं मी प्रसन्न करू ह्याचाच विचार त्याच्या मनात आहे आणि तो कृष्ण भावना भावित होतो. थिंकिंग, फिलिंग आणि विलिंग. इच्छा काय आहे की मी आणखीन कशी भगवंतांची सेवा करू, कशा प्रकारे आणखीन मी कार्य करू ज्याने भगवंत संतुष्ट होतील, कशा प्रकारे मी वैदिक शास्त्राचा आणखीन अभ्यास करू, कशा प्रकारे मी सर्व भक्तांची सेवा करू, आणखीन उत्तमरित्या मी कशा रीतीने भगवंतांसाठी नैवेद्य बनवू, असं सगळं हा कृष्ण भक्त आहे तो प्रयत्नशील असतो. तर असा कृष्ण भक्त जेव्हा भगवंतांसाठी एवढी सगळी कार्य करतो आहे तर भगवंत हे प्रत्येक सेवेचा स्वीकार करतात आणि असे भगवंत मग ह्या प्रयत्न करणाऱ्या भक्ताला बुद्धी पण देतात, ज्ञान देतात. आणि म्हणून असा हा जो कृष्ण भावनाभावित भक्त आहे तो सर्व काही जाणू शकतो. भगवंत कशा रीतीने सगळे आपल्यावर कृपा करता आहेत, भगवंत किती दयाळू आहेत, आपल्या जीवनात जे काही होत आहे ते आपल्या कल्याणासाठीच आहे हे कृष्ण भक्त जाणतो. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक घटनेत कृष्ण भक्त भगवान श्रीकृष्णांचा हात बघतो आणि असा कृष्ण भक्त आहे त्याचा पूर्ण विश्वास आहे. कितीही संकट आली तरी अवश्य रक्षिवे कृष्ण, माझे भगवंत माझं रक्षण करणार, याचा दृढ विश्वास कृष्ण भक्ताचा असतो. आणि असाच हा कृष्ण भक्त इथे जो आपण भगवद्गीतेत बघतो आहे अर्जुन, त्यालाही भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतला आहे, शरणागत झाला आहे आणि आपले विचार भगवंतांसमोर तो मांडून माझे हे संशय भगवंत आहेत ते पूर्णपणे तुम्ही छेत्तुम, छेत्तुम म्हणजे दूर करा अशी प्रार्थना करत आहे. आणि दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे शेवटून तिसरा शब्द छेत्ता म्हणजे निरसन करणारा. तर हे भगवंता, माझे संशयाचं निरसन करणारे केवळ तुम्हीच एक आहात असं अर्जुन म्हणतो आहे. तर अशा प्रकारे अर्जुनाने हे भगवंतांसमोर तीन श्लोकांमध्ये प्रश्न मांडले आहेत. तर आपला हा एकोणचाळीसावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.